आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मोक्का गुन्ह्यात गेल्या पाच महिन्यांपासून फरार असलेल्या तिघा गुन्हेगारांना पकडण्यात गुन्हे शाखेच्या युनिट चारच्या पथकाला यश आले आहे. अमन राजेंद्र डोके वय एकोणीस वर्षे राहणार राजीव गांधीनगर खडकी, किरण अनिल खुडे वय तेवीस वर्षे, दीपक राजेंद्र डोके वय तेवीस वर्षे राहणार राजीव गांधीनगर खडकी अशी अटक केलेल्यांची नावे आहे. याबाबत हिना उर्फ रीना फकीरा तायडे वय अठ्ठावीस वर्षे राहणार महादेववाडी खडकी बाजार यांनी खडकी पोलीस ठाण्यात अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी फिर्याद दिली होती. शुभम उमाळे व त्याच्या टोळीतील अकरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. शुभम उमाळे व त्याचे टोळके सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेअकरा वाजता फिर्यादी यांच्या घरात शिरून त्यांना मारहाण केली. कोयते व लाकडी दांडक्याने घरातील सामानाची तोडफोड करत आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादी लागले तर कोणाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन हे टोळके निघून गेले होते. या प्रकरणात पोलिसांनी प्रमुख आरोपींना अटक केली होती. पण हे तिघे पळून गेले होते. या टोळीवर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट चारचे पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार जहांगीर पठाण व विशाल गाडे यांना बातमी मिळाली की फरार आरोपी IT park समोरील गिल्ट हॉटेलमध्ये आले आहेत. या बातमीची खात्री करून पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी खडकी सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या ताब्यात दिले आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, पोलीस अंमलदार जहांगीर पठाण, विशाल गाडे, विठ्ठल वावळ, प्रवीण भालचिम, विनोद महाजन, सुभाष आव्हाड यांनी केली.